सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, आपले पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा 17 सप्टेंबर रोजी वाढदिवस आहे आणि त्या दृष्टीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 5 विषय आहेत, त्यापैकी ऑपरेशन सिंदूर हा एक विषय आहे. या विषयावर आपल्याशी चर्चा करता यावी, आपल्याला एक नमुना म्हणून देण्यात यावा म्हणून आपल्यासाठी निबंध हा घेऊन आलेलो आहे. ऑपरेशन सिंदूर केवळ तुम्हाला एक मार्गदर्शक ठरावा हा याच्या मागचा उद्देश आहे. याची कोणी कॉपी करावी हा उद्देश मुळीच नाही. तर बघूया आपण. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, ऑपरेशन सिंदूरची प्रस्तावना आपण अशी करू शकतो. ऑपरेशन सिंदूर हा भारत पाकिस्तान संघर्षाच्या संदर्भातील एक महत्त्वाचा लष्करी उपक्रम समोर आलेला आहे. एक लष्करी बाब असं म्हणू, उपक्रम म्हणण्यापेक्षा बाब देखील म्हणू शकतो आपण. हे ऑपरेशन भारताने एका भयंकर आंतरराष्ट्रीय आणि आंतरिक दबावाखाली सुरू केला. त्याच्या सुरक्षेच्या गरजा, आतंकी तंत्राचे प्रकटन, राज्य म्हणून राष्ट्रीय प्रतिष्ठा आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी असलेल्या जबाबदारी या सर्वांचा समावेश होता. म्हणजे ऑपरेशन सिंदूर नंतर जी म्हणजे पहलगाममध्ये जी परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीला अनुसरून खूप विचार करून नागरिकांचा दबाव होता, आंतरराष्ट्रीय स्तरावरला दबाव होता, ह्या सगळ्या बाबीचा विचार करून प्रत्यक्षात या बाबीला सुरुवात झाली. या निबंधात आपण ऑपरेशन सिंदूर म्हणजे काय, त्याचा इतिहास, कारणे, परिणाम आणि भविष्यातील संदर्भ या बाबीवर आपण सखोल चर्चा करणार आहोत. कारण आपल्याला ज्यावेळेस ऑपरेशन सिंदूर विषयी लिहायचं त्यावेळेस आपल्याला ऑपरेशन सिंदूर म्हणजे काय हे पाहावं लागेल, त्याच्या मागे इतिहास काय होता ते बघावं लागेल, त्याची कारणे काय होय, परिणाम काय झाले आणि भविष्यातील त्याचे संदर्भ काय असतील या विषयावर देखील चर्चा करणं कारणे महत्त्वाचं ठरतं. पार्श्वभूमी आणि कारणे. पहलगाम हल्ला 22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यांनी भारतभरचं मन हेलावलं. जो 22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे जो हल्ला झाला, 26 पर्यटक त्यात मारले गेले. अशी या घटनेने देशाच्या सुरक्षा नीतीवर आणि जनसमोर राखून पाहण्याचा दबाव वाढला. आणि मग काय झालं, यावर प्रत्यक्षामध्ये दबाव वाढला शासनावर. आंतरिक आतंकी चुका आणि तंत्र. हल्ल्यामागे पाकिस्तान अथवा पाक आधारित आतंकी गटांचा सहभाग असल्याचा दावा केला गेला. आंतरराष्ट्रीय ट्रान्समिशन, लॉन्च पॅड्स, गुप्त तळं, गुप्त ठिकाणं हे भारताच्या संरक्षण यंत्रणेला सतत धोका होते. त्यामुळे भारताने प्रत्युत्तर देण्याचा निर्णय घेतला. कारण जर प्रत्युत्तर दिलं नसतं तर आपल्याला भारत घाबरला असं त्याचा अर्थ झाला असता. आणि मग ऑपरेशन सिंदूरचे आरंभ व अंमलबजावणी झाली. सुरुवात झाली 7 मे 2025 रोजी भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू केले. हे पहलगाम हल्ल्याच्या प्रत्युत्तरादाखल केलेलं अभियान होय. लक्ष होतं पाकिस्तान आणि पाकिस्तान अधिकृत काश्मीर POKमधील आतंकी ठिकाणे, लॉन्च पॅड्स, सैन्य पोस्ट्स हे लक्ष्य करण्यात आले. योजना आणि साधने होती. हवाई स्ट्राईकचा वापर, ब्रह्मो आणि क्रूज मिसाईल तसेच स्मार्ट बम यासारख्या अत्याधुनिक साधनांचा वापर केला. गुहा रणनीती, गुप्त हालचाली, माहिती तंत्रज्ञानाचा वापर, सीमारेषेवरील गस्त वाढवणे, BFS त्यानंतर BSF व अन्य सुरक्षा दलांच्या तयारी वाढवण्यात आली. प्रमुख घटना व ठळक बिंदू, हवा आणि जमीन दोन्ही बाजूचे प्रयत्न. आतंकवाद्याच्या प्रशिक्षण केंद्रावर आणि पाकिस्तानी सैन्य चौक्यावर कारवाई केली गेली. काही ठिकाणी स्थानिक लोकांसह दुर्गम भागात देखील हे करण्यात आलं. नुकसान आणि तेथून मिळालेले आकडे, अनेक माध्यमांतून वेगवेगळे आकडे दिले. कोणी 90 ते 100 आतंकी मारले गेले. तसेच पाकिस्तानी सैन्याला आणि सैन्य त्यांचं जे साधनसामुग्री होते त्याचं मोठं नुकसान केलं गेलं. मात्र काही यात म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी माहिती यात सांगण्यात आली. राष्ट्रीय सुरक्षा आणि नागरिकावर परिणाम, सीमारेषेवरील विमान सुविधा बंद करणे, नागरिक विमानबंदी, सीमावर्ती भागात गस्त वाढवणे, लोकांना सुरक्षित सूचना देणे अशा उपाययोजना यामध्ये करण्यात आल्या. मित्रांनो, भविष्यवेधी दृष्टिकोनातून विचार करता दीर्घकालीन सुरक्षा धोरण भारताला फक्त आक्रमणावर निर्भर न राहता आतंकवाद्याच्या नेटवर्कसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर सहयोग वाढवावा लागेल. यासाठी त्वरित जे गुप्त माहिती प्रणाली, त्याला आपण खुफिया एजन्सी म्हणतो, त्यात देखील सुधारणा करावा लागेल. स्वदेशी संरक्षण उत्पादन, असं दिसतं की ऑपरेशननंतर भारत सरकारने स्वदेशी मदतीने मिसाईल आणि इतर युद्ध साधनांच्या उत्पादनाला गती देण्यात येत आहे. मेक इन इंडिया या उपक्रमाच्या पार्श्वभूमीमुळे याला बळ मिळू शकतं. राजनैतिक संवाद व कूटनीती, संघर्षामध्ये तोडगा युद्धानेच नाही तर कूटनीती, शांततेच्या वाटांनी सुद्धा शोधावा लागेल. संवाद, मानवी हक्कांचे संरक्षण आणि आंतरराष्ट्रीय कायदा याचे महत्त्व वाढणार आहे. यामुळे सामाजिक परिणाम, सीमावर्ती भाग आणि नागरिकांना सुरक्षा, पुनर्वसन, साथीच्या संसाधनाची उपलब्धता सुनिश्चित करणे आवश्यक आहे. यामुळे हिंसाचारातील परिणाम कमी होईल. निष्कर्ष, ऑपरेशन सिंदूर हा भारताच्या सुरक्षेच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. हा एक धर्मयुद्ध क्षोभजनक घटना आहे. घटना यापेक्षा क्षोभजनक अधिक आहे. या माध्यमातून भारताने दाखवून दिले की अशा आक्रमक घटनांना प्रत्युत्तर देण्यासाठी तो सक्षम आहे, त्याचे मनोबल उंच आहे आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी भारत नेहमी ठाम आहे, हे देखील त्यांनी जगाला ठणकावून सांगितलं. या पद्धतीनं आपण लिहू शकतो मित्रांनो, तुमच्या शब्दात तुम्ही मांडू शकता. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.